प्रवीण, इथे लक्ष ठेव.
तू खाली लक्ष ठेव ना, शूटिंग देऊ.
असते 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 असते.
जपळ हे ना बघ, बघ, बघ.
बो बाबो, साईज कतरी. प्रवीण तिथे जा, मागे जा का प्रवीण.
मित्र, सावकाश, सावकाश.
नाही, आहे लक्ष माझा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
शांत राहा, शांत.
आता काय काढून फिरून दे.
आगे.
सावकाश, सावकाश. बरणी, ए, बरणी, गेट खोल. बरणी, ए, बघ, बरणी झाकण खोल ना.
हे झाकण खोल रे. हे झाकण कोण बरणी झाकण.
मी माझ्या आधी पोहोचला.
कुठं मारायचा घेतलेला होता ना, काय माझ्या आधी पोचलं?
मी 5 मिनिटं झालं मला फोन आला, तर मी लगेच आलो.
कुठं रे मोकळी जागा?
ठीक आहे.
बाहेर दाखव, बाहेर दाखव तुला काय. लाटी आंघोळीला होती, आंघोळीला.
अंगावर नाही येणार, पण तुम्ही कावा असं केलंय.
हा?
बिचारायला एवढं मारलंय.
आम्ही नाही मारला.
मग ए, काय रे, आता ही बरणी बसत नाही आता, दुसरी बरणी आहे का?
तू छोटी
छोटी पाहिजे.
हा, गेला गेला. झाकण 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 काढला. ए, बरणी का झाकण किधर है?
मेरे पास है.
ये झाकण है ना? हाँ?
मेरे पास है.
दे दे झाकण दे.
तेरे पास.
मोहन.
निघायला बघतोय ना.
दाखव त्यांना, दाखव त्यांना.
ए,
थांब, सांगू.
बाहेर पलटी मारायला.
बरणी लहान आहे, तसं बसायला बसेल तो आरामात.
सुपली आहे का सुपली?
ये काय सांगत ना.
आहे, होईल की त्यामध्ये.
ग्रुप गेला तो बरा झाला. काय मोठा आहे तो.
याच्यापेक्षा मोठा पकडला त्या दिवशी. याच्यापेक्षा मोठा पकडला कोडवलीला.
तो पण आहे इथे दुकानामध्ये असं असं आतून जात होता, पण भैया बी आलं ते परत मागे गेलं ते.
डोकावर आहे, डोकावर आहे, तोंडवर आहे, कसली बाहेर काढील.
तोंडवर आहे, तोंडवर लक्ष ठेवा यांचा.
झालं पॅक.
पॅकअप.
नमस्कार मित्रांनो, आपण एवढ्यात हल्दींना चाललो होतो आणि रस्त्यातच जाताना आमचे येते सर्पमित्र यांना काहीतरी गडबड वाटली. तिथे थोडी शोधाशोध चालू होती आणि कोबरा होता, त्यांनी मारायचा घेतला होता. तर योगायोगाने आपण तिथे थांबलोय, रेस्क्यू केलाय. शास्त्रज्ञांनी शोध लावू नका, मी हळदीना चाललो होतो, माझ्याकडे बॅग आणि स्टिक नव्हती, तरी असेल त्या इक्विपमेंटने आपण खूप प्रेमाने त्या सापाला हाताळलेलं आहे आणि लगेच त्याला रिलीज करतोय. तर बघू शकताय साईज चांगली आहे. त्यांच्याकडनं जखम झालेली आहे आणि त्यांना असं वाटतंय की साप जखम झाल्यामुळे मागे येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण खूप व्हिडिओत बोललोय की आता मेटिंग सीझन चालू आहे, तर त्यामुळे कोबरा तर दिसत राहणार आहे. तर आधी याला आपण रिलीज करू, नंतर बाकीचं बोलू. आता तुझे बाबा.
पकडायला लागेल.
चला.
काय नाही,
हा.
बाण नजरातला घेऊनी अवतरली सुंदरा, रात रंगी रती रंगुनी, साज शिनगार हालेउनी, सूर तालात मी दंगुनी.